नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघता HELPING GANESH police भरती अपडेटमध्ये आज बघूयात मैदानी वेळापत्रक आलेलं आहे मित्रांनो आणि दररोज 1000 उमेदवारांची मैदानी चाचणीसुद्धा होणार आहे. सविस्तर वेळापत्रक आलं आहे आणि मैदानी चाचणीची सुरुवात ही कालच्या परिपत्रकाप्रमाणे म्हणजेच 19 जूनपासून सुरू होते. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, बँड्समन असेल किंवा कारागृह शिपाई असेल, सर्वांचीच भरती ही 19 जूनपासून सुरू होणार आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जे वेळापत्रक आलं आहे ते कुठलं आहे चला बघूयात. तर याच्यामध्ये जर बघायला गेलो मित्रांनो, आपण बघू शकता विषय पोलीस शिपाई भरती 2022-23 राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 5 दौंड या आस्थापनेवरील दिनांक 19/6/2024 रोजी पासून सशस्त्र पोलीस शिपाई यांची 230 रिक्त पदांची भरती घेण्याची नियोजित आहे. तर बघा मित्रांनो, बघू शकता आपण गट क्रमांक 5 दौंड 19/6 पासून सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने एकूण मित्रांनो त्या ठिकाणी 14,762 उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले आहेत. खालीलप्रमाणे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडचे आस्थापनेवरील परेड ग्राउंडवर सशस्त्र पोलीस भरतीकरता शारीरिक व मैदानी चाचणीकरिता नियोजन करण्यात येत आहे. तर बघा कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं आहे सविस्तर बघू शकता. 19 तारखेपासून सुरुवात होणार आहे. दिनांक 19 सकाळी 5 वाजता मित्रांनो ही सुरुवात होणार आहे आणि एकूण उमेदवार पहिल्या दिवशी हे 500 बोलवण्यात आले, दुसऱ्या दिवशी 700 उमेदवार, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी 1000, चौथ्या दिवशी 1000 आणि रविवारी सुट्टी आहे. त्याच्यानंतर प्रत्येक दिवशी मित्रांनो एक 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 हजार उमेदवार हे मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. प्रत्येक रविवारी सुट्टी देण्यात आलेली मित्रांनो बघू शकता. आणि बाकी दिवशी प्रत्येक 6 दिवशी हप्त्यातल्या बाकीच्या 1000 उमेदवार बनवण्यात आले आणि शेवटच्या दिवशी 562 उमेदवार, असे एकूण 14,762 उमेदवारांची मित्रांनो या ठिकाणी ही भरती प्रक्रिया होते. तर गणेश बिरादार 6/6/2024 रोजी समादेशक आहेत ते राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड. तर हे पूर्ण टाईम टेबल असा आला आहे. प्रत्येक ठिकाणचे अशा प्रकारचे टाईम टेबल मित्रांनो येणार आहेत आणि कुठे किती मुलं मुली किंवा माजी सैनिक उमेदवार कसे बोलावण्यात येणार सर्व गोष्टी ह्या अशा टाईम टेबलच्या स्वरूपात कळतीलच. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी भरती प्रक्रिया होणार आहे बघू शकता 19/6 ते 6/7 पर्यंत, तर हे इतके दिवस हे ग्राउंड चालणार आहे. तर 14,762 पद आहेत, उमेदवार आहेत आणि 230 रिक्त पद आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तयारीत राहायचं आहे. आपल्या या सणाला सुरुवात होते आणि पावसाळ्याचं काही टेन्शन घेऊ नका, पाऊस आला तरीसुद्धा ग्राउंड होणारच आहे. त्याच्यामुळे त्या तयारीनुसार आपण उतरायचं आहे आणि निश्चित संघर्ष केला, मेहनत केली तर वर्दी यावेळेस आपण आणणारच आहोत. धन्यवाद.